काय रोडचं काम होणार का नाही?
ऑलरेडी तयार करून घेतलेला आहे.
रोडचं काम होणार का नाही?
ऐकून घ्या ना काका, एकदा ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना.
अहो जरा थांबा ना, मला एक कळत नाही बीडकरांनो, त्याच्या आधी कुणी लक्ष दिलं नाही, आता पालकमंत्री म्हणून लक्ष देतोय, पैसे आणतोय, जरा मदत करा, लगेच रस्ता करणार, सगळं करायचंय.
नाही ना, आपण आले म्हणून रस्ता सेवा केला, आपण बाकी लोकांना सांगत नाहीत ना.
जादूची कांडी नाही माझ्याकडे, पण परंतु तुम्ही सहकार्य करा, मी सहकार्य करेन, नाहीतर मी आपला जातो.
नाही नाही, चालू झालेले.
2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा ना, त्यांचं होऊ दे 2 मिनिटं.
घ्या पालकमंत्री कोणाला.
त्यामध्ये अजून आपण पूर्ण ऐका, थांबून घेतो मी आता.
थांबा, संपू द्या, संपू द्या.
पूर्ण पार्किंग एरिया हे पूर्ण आपण व्यवस्थित करणार आहे. परत तुम्हाला सुद्धा माहिती आहे की 400 मीटर ट्रॅकच्या बाहेर सुद्धा आमचं एक वॉकिंग ट्रॅक आहे. हे वॉकिंग ट्रॅक आपण पूर्ण मुरुम टाकून तो सुद्धा डेव्हलप करून घेणार आहे आपण. त्यासोबत आमचं फायर फायटिंग आणि इलेक्ट्रिफिकेशन म्हणजे लाइटिंगच्या पूर्ण व्यवस्था सुद्धा आपण हे 25 कोटीमध्ये इन्क्लूड केलेलं आहे.
दादा, आता 2 मिनिटं बोलतो, 2 मिनिटं थांबा, एक 2 मिनिट, 2 मिनिट.
सिंथेटिक.
महत्वाचा विषय काय? ए ए दादा, 2 मिनिट.
बोला बोला साहेब.
बोल. विषय काय आहे, सध्या आम्ही रोज इथे, हे जे कचरा आहे का, हे बीड शहरात आणून इथे रोज जाते, हे तात्काळ बंद करायला सांगा.
बरोबर आहे, ऐका ना, सांगतो ना बाबा, सांगतो ना. त्याच्या आधी तुम्हीच लोकप्रतिनिधी निवडून द्यायचा, तुम्हीच सगळे करायचा. वास्तविक कामं त्या त्यावेळेसच व्हायला पाहिजे होती, पण दुर्दैवाने नाही झाली. आता त्याच्यात कोणाला दोष देण्यात अर्थ नाही. तर आपण सगळे त्याच्यात तुमचंही आम्हाला सहकार्य लागेल, आमच्या प्रशासनाची सगळी टीम आहे त्यांचंही सहकार्य लागेल. आणि चीफ ऑफिसर आता जरा इथे
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
जरा बाजूला, हे आता येताना आपण बघितलं ते तो हे ना गोडाऊन टाईप, तर तिथं इतका प्रचंड कचरा, तिथे एक ट्रॅक्टर उभा होता, पण त्याला आपल्याला पर्यायी व्यवस्था करावी लागेल. तुम्ही मला सांगा की कचऱ्याची विल्हेवाट लावण्याच्या करता हा इथं कचरा, ही जागा कुणाची आहे हे एक जरा बघितली पाहिजे जिल्हाधिकारी महोदय, की जर राज्य सरकारच्या डिपार्टमेंटची असेल तर ती
दादा, ते डायरेक्ट परत ते नाल्या पूर्ण चौक.
एक मिनिट थांबा ना बाबा, त्याच्या आधी काहीच केलं नाही ना, आता करायला निघालोय की सगळ्यात ढुसण्या मारा.
नाही, तुम्ही आलात म्हणून होप्स वाढले, दुसरं असतं तर आम्ही आलोच नसतो सांगायला.
अहो बरोबर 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 आहे, करू ना बाबा, करू ना.
तुम्ही यायला म्हणून आम्ही सगळे जमा होऊन थांबलो.
आम्ही आमच्या भागात केलंय, परंतु फक्त आमच्या भागात करून उपयोग नाही, राज्यात झालं पाहिजे, म्हणून आपण मिळून करूया. त्याच्यात तुम्ही मला मदत करा. त्याच्यामध्ये काही ठिकाणी मला वाईटपणा घ्यावा लागेल, काही ठिकाणी अतिक्रमण काढावी लागतील, त्या अतिक्रमणाची आपल्याला काही लोकांना पर्यायी व्यवस्था पण करावी लागेल, त्यांनाही वाऱ्यावर सोडून चालणार नाही.